नस चालू होणार. हे दिसतं सर्वायकल स्पाईनचा एम आर I किंवा लंबर स्पाईनचा एम आर I केला तर स्पष्ट दिसतं. पण डिस्क पोझिशनला जाणं एक दोन सेटिंगमध्ये शक्य असतं. त्याला प्रॉपर सांगितलेले आठ दहा सेटिंग असतात. एकदा डिस्क पोझिशनला गेली की गादी लेवलला जातात, पण जोपर्यंत डिस्क पोझिशनला जात नाही, गादी लेवलला येत नाही, तोपर्यंत क्लिअर होतं. आता बाहेर जे बरेच डॉक्टर काय करतात ऑर्थोपेडिक्स, तर त्याच्यावरती पेन किलर, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन देत असतात. पण याच्याने प्रकार काय होतो, तेवढा पुरतं सूज कमी होते आणि नस ब्लॉक निघते, पण डिस्कची सेटिंग नाही होत, तो गादी पण लेवलला नाही. फक्त मेडिसिन काय करतं, आजचं दुखणं उद्या ढकललं जातं. पण आज ते तुमचं जर दहा टक्के असेल, मेडिसिनने कमी होतं, पण त्याच्यावर तुम्ही वर्किंग न जाऊ आणि दहा टक्केचं तुमचं पुढच्या कालांतरात भविष्यामध्ये जो त्रास होणार आहे तो वीस दोन पट, तीन पट, चार पट आणि वाढून त्रास देतं. म्हणजे तुम्हाला आज दहा टक्के त्रास होतोय, तो आजार पुढे ढकलला, ढकलल्यानंतर तो जास्त प्रमाणात त्रास देतो. पण पेशंट नंतर म्हणतो मला आज इथं एवढा एवढा त्रास झाला, नंतर का एवढा वाढला? त्याचं कारण ती जागा ती मेडिसिननी बदल केली जाते आणि पूर्णपणे आपली सेन्सरनी मारली. कुठंतरी त्या पार्टला त्रास झाला, तो सेन्सर काय करतो, सांगतो की तुम्हाला या ठिकाणी इंजुरी झाली इंटरनल, तर या ठिकाणी आपल्याला चमक जाणवते वगैरे वगैरे. पण आपण त्या पार्टला वेदना झाल्यानंतर काम कमी द्यायचं असतं. पण आपण काय करतो, पेन किलर खाऊन, स्टेरॉइड खाऊन वेदना दाबल्या जातात, त्याच्यावर आपण काम करतो. त्याच्याने त्याच्याने ते काय होतं, पार्ट अजून डॅमेज होतो, स्टेप बाय स्टेप अजून त्याची इंजुरी होतो, ऑपरेशनची लेवल. आता तुम्हाला मानेचे नियम वेगळे, कमराचे नियम वेगळे. जसं की हाड फ्रॅक्चर झालं, क्रॅक झालं, तर आपण डॉक्टर काय करतात, त्याला प्लॅस्टर केलं जातं दोन तीन दोन तीन महिन्यानंतर जसं काही निघेल नंतर थोडीफार एक्सरसाइज देऊन हळूहळू हळू त्याची स्ट्रेंथ वाढली जाते कामाची. <clears throat> तसं तुमचं मानेचं कमराचा जो गॅप आहे तो एकदा सेट झाला तो हळूहळू त्याची स्ट्रेंथ वाढणार. लगेच आज ट्रीटमेंट केली आणि उद्या काम नाही हात करू शकत. आता मानेचे नियम म्हणजे उशा दोन दोन घेणं, त्या उशा झोपणं, त्या हाताला झटका देणं, उठतानापासून तुम्हाला खाली टेकवणं, <clears throat> मान मोडणं, मानेला झटका देणं, डोक्यावर वजन घेणं, खांद्यावर वजन घेणं टाळायचं. पंधरा ते वीस किलोच्या पुढे डोक्यावर किंवा खांद्यावर वजन नाही घ्यायचं, किंवा जो हात दुखतो त्याच्याने वजन नाही उचलायचं, दुसऱ्या हाताने उचलू शकतो. हे झाले मानेचे नियम. कमराचे नियम दुसरे, पंधरा किलोच्या पुढे किंवा वीस किलोच्या पुढे वाकून वजन नाही उचलायचं, स्टँडिंग उचलू शकता, उचलायचे कमराचा बेल्ट येतो तो लावूनच उचलायचा, कमराला झटका बसेल असं नाही करायचं. घरी पालथं झोपायचं नाही, पालथं झोपल्याने कमराचा त्रास अजून वाढतो किंवा गॅप अजून वाढतो. ठीक आहे, पालथं झोपा. हे सगळं मी रेकॉर्डिंग तुमचं करून दिलंय माझ्या चॅनलवर, तुम्ही बघून घ्या. टाकलं तर चालेल ना त्याच्यावर?
माझा नका
नाही, तुमचा फेस नाही दिसत.
ठीक आहे, चालेल. हाताची ही पण उशी खूप वरती वाटते मला.
हो.
Yung engine, sige mo.
Krishna
Ha?
नाही. इकडे पाय इकडे डोकं.
पा पाय इकडे करू.
हां, डोकं तिकडे, पाय. अविनाश.
हा सर.
सरळ झोपा, पाय नाही असं झोपा. पाय सरळ हो, खाली मान, रिलॅक्स. डोकं तिकडे, पाय डावी साईड पूर्ण. हां, पूर्ण पाय.